फार जुनी गोष्ट आहे. एका जंगलात एक तलाव होता. त्या तलावात बरेच बेडूक राहायचे. त्यामध्ये एक बेडूक आपल्या तीन मुलांसह राहत होता. ते सर्व बेडूक त्या तलावातच राहायचे, खायचे आणि प्यायचे. त्या बेडकाची तब्येत खाऊन पिऊन सुधारली होती. तो त्या तलावातील सर्वात मोठा बेडूक झाला होता. त्याची मुलं त्याला पाहून खूप आनंदी व्हायची. त्यांना वाटायचे की आपले वडीलच जगातील सर्वात ताकदवान आणि मोठे आहेत. तो बेडूकसुद्धा आपल्या मुलांना आपल्या सामर्थ्याबद्दल खोट्या गोष्टी सांगायचा आणि त्यांच्यासमोर शक्तिशाली असल्याचा देखावा करायचा. त्या बेडकाला आपल्या शारीरिक सौंदर्यावर फार अभिमान होता. असेच दिवस सरत गेले. एके दिवशी बेडकाची मुलं खेळता खेळता तलावाच्या बाहेर गेली. ती तलावाच्या जवळच्या गावात जाऊन पोहोचली. तिथे त्यांनी एक बैल पाहिला. त्या बैलाला पाहताच त्यांना खूप आश्चर्य वाटले. यापूर्वी त्यांनी एवढा मोठा प्राणी पाहिला नव्हता. त्या बैलाला पाहून ती फार घाबरली. आश्चर्याने ती बैलाकडे पाहत होती. तो आरामात गवत खात होता. गवत खाताना त्या बैलाने जोरात आवाज काढला. बेडकाची मुलं घाबरून तिथून पळाली आणि तलावात येऊन लपून बसली. त्यांना घाबरलेले पाहून त्यांच्या वडिलांनी घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी घडलेले सर्व सांगितले आणि इतका मोठा प्राणी पाहिल्याचे सांगितले. त्यांना वाटत होते की तो बैल खूपच ताकदवान आहे आणि त्यांनी तसे बोलूनही दाखवले. हे ऐकताच बेडकाचा अहंकार दुखावला गेला. त्याने गर्वाने छाती फुगवून आपल्या मुलांना विचारले, एवढा मोठा प्राणी होता का तो? त्याच्या मुलाने म्हटले, हो, तो तुमच्यापेक्षा खूप मोठा प्राणी होता. हे ऐकून बेडकाला राग आला. त्याने अजून छाती फुगवून विचारले, एवढा मोठा होता का तो प्राणी? मुलांनी सांगितले, हे तर काहीच नाही, त्यापेक्षाही मोठा होता तो. हे ऐकल्यावर त्याने आणखी स्वतःला फुगवायला सुरुवात केली. असे करता करता अचानक त्याचे शरीर फुग्यासारखे फुटले आणि खोट्या गर्वामुळे त्याला स्वतःचे प्राण गमवावे लागले. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की कधीही कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.